आपल्या भारतात फक्त दोन गोष्टी आहेत ज्यांना प्रचंड ग्लॅमर आहे. एक म्हणजे सिनेमा आणि दुसरं म्हणजे cricket. cricket हा आपल्या देशवासियांचा धर्म आहे हे सगळ्यांनाच ठाऊक आहे. पण आपला देश सोडून या पृथ्वीतलावर असे बरेच देश आहेत जिथे cricket हा खेळ फारसा कुणाला ठाऊकही नाही. काही वर्षांपूर्वी प्रसिद्ध महिला टेनिसपटू मारिया शारापोवा हिने सचिन तेंडुलकर बद्दल केलेलं वक्तव्य तुम्हाला चांगलंच आठवत असेल. सचिनला ओळखत नसल्याचं मारियाने एका पत्रकार परिषदेत सांगितलं होतं आणि यावरून बराच गहजब झाला होता. यावरून आपल्याला अंदाज येईल की आपल्या देशात जरी क्रिकेटला अनन्यसाधारण महत्त्व असलं तरी हा खेळ बऱ्याच देशांच्या खिजगणतीतही नाही. अशाच काही मोजक्या देशांपैकी एक म्हणजे america. महासत्ता असलेल्या अमेरिकेत क्रिकेटचं एवढं फॅड नाही, परंतु आता चित्र बदलणार आहे. यंदाचा टी ट्वेंटी वर्ल्ड कप हा अमेरिकेत पार पडणार आहे. दोन जून पासून I C C T twenty विश्वचषक दोन हजार चोवीस या स्पर्धेला सुरुवात झाली आणि ही स्पर्धा यंदा america आणि वेस्ट इंडिज यांच्या यजमानपदाखाली आयोजित करण्यात आली. काही वर्षांपूर्वी म्हणजेच साधारण एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या दरम्यान अमेरिकेत फुटबॉल विश्वचषकाचं आयोजन करण्यात आलं होतं. अमेरिकेत फुटबॉलची लोकप्रियता वाढावी हे त्यामागचं उद्दिष्ट होतं, जे अजिबात साध्य झालं नाही. आता टी ट्वेंटी वर्ल्ड कपच्या माध्यमातून अमेरिकेत cricket कितपत लोकप्रिय होऊ शकेल अशी चर्चा सुरू झाली आहे. पण अमेरिकेत नेमकं क्रिकेटला इतकं महत्त्व का नाही? जागतिक दर्शक संख्येत पाचव्या क्रमांकावर असलेला cricket हा खेळ अमेरिकेतील लोक फॉलो का करत नाहीत? america याआधी कधी cricket खेळली होती का? या सगळ्या प्रश्नांची उत्तर आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, Gajawajaमध्ये आपलं स्वागत आहे. ही गोष्ट फारशी कुणाला ठाऊक नाही, पण हे सत्य आहे की ब्रिटिशांनी भारताप्रमाणेच cricket हा अमेरिकेत आणि कॅनडामध्ये रुजवण्याचा प्रयत्न केला होता. याहून आश्चर्याची गोष्ट म्हणजे क्रिकेटचा पहिला अनधिकृत आंतरराष्ट्रीय सामना हा america आणि कॅनडा या वसाहतींच्या देशात खेळला गेलेला. अठराशे चव्वेचाळीस मध्ये न्यूयॉर्कमध्ये पाच हजार प्रेक्षकांच्या साक्षीने america आणि कॅनडा या संघांदरम्यान cricket सामना झाला होता. इतकंच नव्हे तर यावेळी त्या सामन्यावर मोठ्या प्रमाणात बेटिंग पण झालं होतं. अहो एवढंच कशाला, अमेरिकेत तर बरेच cricket क्लबही अस्तित्वात होते. तसंच एकोणीसाव्या शतकाच्या मध्यावर न्यूयॉर्क सारख्या शहरात क्रिकेटची तीन मैदानही होती. अमेरिकेचे पहिले राष्ट्राध्यक्ष जॉर्ज वॉशिंग्टन हे सुद्धा cricket प्रेमीच होते. पण मग अचानक अमेरिकेत cricket का बंद पडलं? हा देश क्रिकेटच्या बाबतीत इतका उत्साही होता, तर मग आता या देशात नेमके या खेळाबाबत इतकी उदासीनता का निर्माण झाली? या प्रश्नांचं नेमकं उत्तर क्रीडाविषयक तज्ज्ञ तसंच इतिहासकार यापैकी कुणालाही नीटसं सांगता येणार नाही. परंतु अमेरिकेतील अंतर्गत यादवीमुळे असं झालं असल्याची शक्यता तिथले बहुतांश लोक व्यक्त करतात. जेवढे तरुण cricket खेळायचे ते त्यावेळच्या अमेरिकी अंतर्गत युद्धाकडे खेचले गेले. याच दरम्यान तिथे क्रिकेटचा ऱ्हास व्हायला सुरुवात झाली आणि बेसबॉल उदयास आला.
बेसबॉल हा क्रिकेटच्या मानाने कमी वेळात संपणारा आणि सुटसुटीत खेळ होता. खास करून युद्धावर गेलेल्या सैनिकांना हा खेळ अधिक आपलासा वाटला. बेसबॉल हा अस्सल अमेरिकेत जन्माला आलेला खेळ म्हणून ओळखला जाऊ लागला आणि ब्रिटिश वसाहतींचा खेळ म्हणून क्रिकेटची हेटाळणी होऊ लागली. फिलाडेल्फियात अठ्ठावीस जून एकोणीसशे तेरा रोजी शेवटचा cricket सामना खेळला गेला. फिलाडेल्फियात न्यूयॉर्कपेक्षाही अधिक संख्येने क्रिकेटप्रेमी होते. तिथे cricket लोकप्रियही होतं, पण पहिल्या महायुद्धाच्या उंबरठ्यावर तिथेही क्रिकेटचा अस्त होऊ लागला. पुढे जवळपास नव्वद वर्ष अमेरिकेच्या धर्तीवर कोणत्याही गंभीर स्वरूपाचा cricket सामना झालेला नाही. बास्केटबॉल, बेसबॉल, अमेरिकन फुटबॉल किंवा रग्बी आणि आईस हॉकी हे चार खेळ अमेरिकेत सर्वाधिक लोकप्रिय खेळ आहेत. वर्षानुवर्ष हे खेळ तिथे खेळले जातात. या खेळांच्या तुलनेत क्रिकेटला अमेरिकेत लोकप्रियता मिळायला बराच काळ जावा लागेल. यंदाच्या टी ट्वेंटी वर्ल्ड कपच्या निमित्ताने त्या दृष्टीने पावलं उचलली जातील, पण यापूर्वीही america वर्ल्ड कपचे यजमान असूनही फुटबॉल सारखा खेळ तिथे लोकप्रिय होऊ शकला नाही. तिथे क्रिकेटची वाटचाल किती खडतर असणार आहे याचा अंदाज आपल्याला नक्कीच आला असेल. क्रीडा विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.